जिल्ह्यामध्ये अगर कुठेही बघा ना, तुम्हाला उबाठाचा आवाज दिसेल, काँग्रेसचा आवाज दिसेल ना राष्ट्रवादीचा आवाज दिसेल.
हां. हां, पण मग हे सगळं ठरवून झालं असं नाही ना?
आम्ही प्रयत्न केला महायुतीचा.
हं.
राणे साहेबांनी पण अ, सांगितलं की तुम्ही प्रस्ताव देऊन बघा एक दुसरे. शेवटी ते प्रगल्भ नेते आहेत, त्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद तर स्वीकार ब- म्हणजे भूषवलेले आहेत.
हं. हं.
त्यांनी या युत्या आघाड्या ह्या त्यांनी आयुष्यामध्ये खूप बऱ्यापैकी ते प्रमुख नेते असल्यामुळे त्यांनी बघितलेले आहेत.
हं.
आणि म्हणून आपण कोणावरही कार्यकर्त्यांवर कुठल्या गोष्टी लादू शकत नाही. आणि तेवढी स्ट्रॅटेजिकली पण विचार करायला पाहिजे की अगर आपल्या कुठल्याही युतीमुळे अगर समोर अगर विरोधकांना अगर फायदा होत असेल, जे मी शिंदे साहेबांना पण भेटून आम्ही सांगितलं की साहेब तिथे बंडखोरी मोठ्या प्रमाणामध्ये, हो मी स्वतः भेटलो ना, बंडखोरी मोठ्या प्रमाणामध्ये होईल, बंडखोरी झाल्यामुळे उबाठा आणि ह्या लोकांना मदतच होईल.
हं. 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 अच्छा, तुम्ही भेटलात मग? बरं. हं.
हा म्हणून आपण याबद्दलही विचार करू.
हं. हं.
पर्याय एक युतीचा, पर्याय दोन स्वबळाचा, मैत्रीपूर्ण लढतचा, आणि त्या पद्धतीने दोन्ही पक्षाचा फायदा होईल. आता जे पण तीन दोन तारखेला होईल, तीन तारखेला शेवटी महायुती जिंकणार आहे.
हं. हं. पण त्यात विलन झाले रवींद्र चव्हाण.
असं काही विलन कोणी नाही. रवींद्र चव्हाणजी हे कोकणामध्ये कधी विलन होऊच शकत नाही.
हं.
सन्मान्य राणे साहेबांबरोबर अत्यंत चांगले त्यांचे संबंध आहेत.
ओके.
आमच्या सगळ्यांबरोबर अत्यंत चांगले संबंध आहे. ठीक आहे, निलेशजींच्या मनामध्ये काही गैरसमज होत तिथे विधानसभा आणि लोकसभेपर्यंत नव्हते, पण या पूर्ण प्र-, प्रवासामध्ये कधी कधी गैरसमज होतात, सगळ्या नात्यांमध्ये होतात, सगळ्या संबंधांमध्ये होतात.
हं. हं. हं.
आणि म्हणून त्या ते ते गैरसमज दूर करण्याची जबाबदारी तीन तारखेनंतर आमची असेल ना.
हं. हं.
सगळेच काय नातं एकदम नेहमी घट्ट नसतात, कधी अपडाऊन हा विषय होतोच, त्यात हा होतात ना, कोणाच्या घरात नसतात.
ते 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 भावाच्या नात्यातून होतं. ते भावाच्या नात्यात. हं. हं.
मध्ये मला एक घर जगाच्या पातळीवर एक घर दाखवा जिथे अपडाऊन होत नाही, पण शेवटी संस्कार महत्वाचे आहेत.
हं. हं.